गुड मॉर्निंग मंडळी, स्वागत आहे तुमचं दामिनी पाटील व्लॉगमध्ये. आणि आमची अशी वाड्याच्या घरी आमची मस्तपैकी फ्रेश मॉर्निंग झालेली आहे. आणि हा आमचा बाहेरचा वेळ मी रात्रीच्या वेळेस कालच्या व्लॉगमध्ये टाकू नाही शकले, म्हणून आता सकाळचा तुम्हाला दाखवते कसं आमचं आहे मस्तपैकी मांडव वगैरे. आणि जसं मी तुम्हाला कालच्या व्लॉगमध्ये सांगितलेलं की आम्हाला एका फंक्शनसाठी जायचं आहे, रिटायरमेंटचा प्रोग्राम आहे माझ्या दिराचा, त्याच्यासाठी जायचं आहे. सो त्याची तयारी करायची, असं लवकर लवकर आवरलं. आणि इकडे मस्त देवाबत्ती झालेली आहे. आणि हे दोघं जण बघा कसे बिना आंघोळीचेच उठून बसलेत आणि मोबाईल घेऊन बसलेले आहेत. चला मी इथं आवरून घेते, मला उशीर होतोय. आणि मी आता तयार झाले आणि आम्ही आता ऑन the way आहेत, निघालो आहे आम्ही फायनली. आणि इकडे रुद्र पण तयार झाला आहे मस्तपैकी, आई तयार झाल्यात. मी कशी दिसते मला कमेंटमध्ये नक्की सांगा, ठीक आहे. बघा मी कशी दिसते. आणि इकडे आई पण आमच्या मस्तपैकी तयार झालेल्या आहेत. पुढे बाबा आणि हे आहेत, हे ड्राईव्ह करतायत आणि बाबा पण बसलेत, त्यांची पण तयारी झाली मस्तपैकी टिपटॉपमध्ये. आणि आम्ही आता हॉलवरती चाललो आहे, पण लक्षात आलं अर्ध्या रस्त्यात की बुके घ्यायचा राहिला. सो आम्ही बुके घ्यायला गेलो. खूप शोधल्यानंतर बुकेचं दुकान भेटलं आम्हाला फायनली. आणि इथे खूप सुंदर सुंदर बुके बनवत होता तो, त्यांची स्वतःची नर्सरी, स्नेहा नर्सरी म्हणून. आणि तिथे खूप सुंदर सुंदर, खूप गर्दी होती बुकेसाठी पण, खूप लोकं बुके घ्यायला येत होते. तर आम्ही मस्तपैकी एक आमच्या चॉईसने बुके त्याला बनवायला सांगितलं. रेडी होते तिथे बुके, पण ते आम्हाला आवडले नाही एवढे, त्याच्यामुळं आम्ही त्यांना सांगून तसं आमच्या जसं आवडीने आम्ही बनवून घेतला त्याच्याकडून. ते आपल्या आवडीने बनवूनसुद्धा देतात. खूप छान असा बुके बनवून घेतला यांनी. हे बघा त्यांनी आता स्टार्ट केलं आहे बनवायला छानपैकी. हे मी फर्स्ट टाईम बघितलं असं समोर बुके बनवताना, मी कधी बघितलेलं नाही, पण बघून असं वाटलं की यार आपण पण हे करू शकतो, एवढं काय कठीण नसतं असं वाटलं. पण कसं आहे, आपण जर सगळं करायला घेतलं तर बाकीचे कमवणार काय ना, म्हणून. <laughs> सो आणि हे बघा मस्तपैकी रेड रोजेस त्याने लावायला सुरुवात केलेली आहे बुकेमध्ये. आणि साईडला मस्तपैकी व्हाईट शेवंतीची फुलं, कसलं भारी वाटतं बघा कॉम्बिनेशन व्हाईट आणि रेडचा, एकच नंबर दिसतंय बुके. फायनल लुक तर तुम्ही बघाच. आणि आम्ही हा कार्यक्रम आवरल्या आवरल्या लगेच आम्हाला निघायचं आहे पालघरला, कारण की 2 दिवस झाले आम्ही इकडे. सो आम्हाला आणि मंडेला रुद्रची स्कूल पण असते, सो आम्हाला जावंच लागेल संडेला. आज संध्याकाळी इकडून निघालो की आम्ही डायरेक्टली पालघरलाच जाणार आहेत, कुठेही फिरणार नाही आहेत. आणि हा आपला बुके बघा किती सुंदर दिसतोय. आणि फायनली आम्ही पोहोचलो आता हॉलवरती. आणि हा आहे हॉल. आणि इथे डेकोरेशन बघा काय सुंदर केलं आहे. इथे माझ्या काकसासूचं आणि काकसासऱ्यांचं लग्नाची डेट वगैरे त्यांनी फुलांनी सजवले. माझ्या दिरांचं ज्यांचे रिटायरमेंट आहे त्यांची जन्माची साल, त्याच्यानंतर त्यांच्या मुलांचे जन्मसाल, लग्नसाल असे काय काय टाकलेले आहेत. मस्त फुलांमध्ये सजवलं एंट्रीसाठी.
आणि इकडे आमचे बाबा त्यांच्या मित्र भेटलेत, त्याच्यामुळे गप्पा मारत बसलेत. आणि हे बघा माझे काकसासरे काकसासू, मस्तपैकी अशी ग्रँड एंट्री होते त्यांची. आणि हे ते माझे दीर आहेत ज्यांचं रिटायरमेंट आहेत, जे तुम्हाला ब्लेझरमध्ये दिसत आहेत ते. ठीक आहे, तर हे बघा त्यांची आता त्यांचं लग्नाचं साल, जे ही त्यांची वाईफ, त्यांचा मुलगा, मोठा मुलगा, हा पण यूट्यूबरच आहे, तुम्ही बघितलं असेल. आणि ह्या इकडचा छोटा मुलगा, अशी मस्तपैकी एंट्री झालेली आहे. आणि मग इथे दीप प्रज्वलनाचा कार्यक्रम करायचा होता, सो त्याची सगळी गडबड चालू आहे. इकडे भाषण चालू होतं, त्यांचा आवाज टाकला असता पण ते खूपच गोंधळ येत होता व्हिडिओमध्ये, सो म्हणून मी टाकला आहे, म्हणून माझा आवाज टाकला आहे. आणि इकडे सगळे भाऊ बहीण, हे जे माझे सासरे, त्यांची बहीण वगैरे सगळे बसले होते पुढच्या सोफ्यावरती. आणि त्यानंतर काय ना, एक दोन भाषणं झाल्यानंतर आम्ही गेलो जेवण करायला, जेवलो. नंतर आम्ही लगेच निघायचं होतं पालघरला, सो आम्ही निघायच्या तयारीत. आणि मी इथे भरपूर उशीर झाला, ह्या लोकांची वाट बघते, आत्ता निघतील नंतर निघतील, पण ह्यांच्या गप्पा काही संपत नाही बाबा. आमच्या आई आणि आमचे हे गप्पा मारायला लागले का ऐकतात का, मग ते काय त्यांच्या गप्पा चालू होत्या. आणि हे माझे काकसासरे आहेत छोटे, माझ्या सासऱ्यांपेक्षा लहान आहेत हे. सो हे पण होते, हे पण शहापूरला राहतात आणि हे पण निघाले आता. आणि हे आमचे बाबा फायनली आले. बापरे, एवढा उशीर वाट बघते मी, फायनली बाबा आले. आणि इकडे रुद्राची बघत असाल तुम्ही, रुद्र 10 वेळा इकडनं तिकडनं करतोय. आणि फायनली हे दोघं पण निघाले बाबा एकदाचे. आणि आत्ता मी निघतोय त्वरित तात्काळ पालघरला, ठीक आहे. आणि हे बघा आम्ही येऊन बसलोय दोघं जण गाडीमध्ये, आणि ह्यांचं अजून रस्त्यात कोण भेटलं काय माहिती, अजून गप्पाच चालल्यात रस्त्यामध्ये. किती उशीर झाला आम्ही गाडीत बसून राहिलोय, आत्ता येतील नंतर येतील, पण यायचं नावच नाही घेतेत. बापरे, गरम तर गरम, एवढं गरम होते ना की काय सांगू तुम्हाला. आणि मी कशी दिसत होती आज सांगा हा मला कमेंटमध्ये. आणि कोणी जे लोक नवीन आहेत, जे आपल्याला व्लॉग फर्स्ट टाईम बघतायत, त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, ओके. आणि मी जाते आता. आणि हे बघा आम्ही आता निघालोय, ऑन the way आहेत, आम्ही आता पालघरला चाललोय. सो आणि हे बघा आई बाबा त्यांना पण घेऊन चाललोय आता. चला तर भेटूया आता नेक्स्ट व्लॉगमध्ये. चला सगळ्यांना बाय बाय. आणि लाईक आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. डेली व्लॉग आपले नक्कीच येत राहतील आणि तुम्ही बघत राहा.